मुख्यमंत्री यांनी 100 दिवस उपक्रम अंतर्गत नागरिक संवाद व तक्रारी निवारण मोहीम हा नवा उपक्रम आणि रविकांत अडसूळ आयुक्त यांच्या संकल्पनेतून मनपा क्षेत्रात राबवण्यात येत असून आज सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील नागरिकांनी 43 तक्रारी दाखल करून सहभाग नोंदवला आहे. साधारणपणे आरोग्य, नगररचना, बागा विभाग, जन्ममृत्यू, बांधकाम विभाग इत्यादी विभागाचे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. संबंधित अधिकारी यांना तक्रारीच्या अनुषंगाने कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर आज नागरिक संवाद तक्रार निवारण मोहिमेअंतर्गत अधिकारी कर्मचारी बरोबर नियंत्रण अधिकारी म्हणून उपायुक्त वैभव साबळे, स्मृती पाटील, शिल्पा दरेकर यांनी तक्रारी ऐकून घेतल्या आहेत. आयुक्त यांनी नागरिकांच्या तक्रारीवर अधिकारी वर्गाने सत्वर कारवाई करणे व केलेल्या कारवाईबाबत संबंधित कळवण्याची जबाबदारी निश्चित केली आहे. या उपक्रमाने नागरिकांमध्ये तक्रारी निवारण होत असल्याचे विश्वास निर्माण झाला आहे. आजच्या दिवशी ज्येष्ठ नागरिक यांची संख्या जास्त होती. त्यांनी देखील तक्रारीमध्ये त्यांच्या समस्या मांडून निराकरण करण्याच्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. रामचंद्र जाधव, ज्येष्ठ माहिती अधिकार कार्यकर्ते यांची तक्रार उपायुक्त साबळे यांनी त्यांच्याजवळ बसून ऐकून घेतली. त्याबद्दल श्री जाधव यांनी समाधान व्यक्त केले. समाजसेवक मनोज भिसे यांनी देखील आज तक्रार निवारण मोहिमेमध्ये तक्रार नोंदवून सहभाग नोंदवला. वारंवार तक्रारी होऊ नये याकरिता संगणकीय नोंदी करण्यात येणार आहेत. त्याचबरोबर व्हॉट्सअपद्वारे देखील तक्रार नोंदवण्याची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी माहिती आयुक्त अडसूळ यांनी दिली आहे.